नमस्कार, आधार आयुर्वेदमध्ये आपले स्वागत. मी डॉक्टर सायली. तुम्हाला माहीत आहे का, दूध आणि विरुद्ध अन्न एकत्र घेतल्याने त्वचा विकार होण्याचा धोका वाढत जातो. दूध आणि विरुद्ध अन्न म्हणजे दूध आणि फळे, दूध आणि आंबट पदार्थ, दूध आणि आंबट फळे व भाज्या, दूध व मांसाहार जसे दूध व अंडी, दूध व मासे, दूध व मटण इत्यादी जर एकत्र घेतले तर त्वचा विकार जसे सोरायसिस, ॲक्झिमा, विटिलिगो, डर्मटायटिस, त्वचेला खाज येणे, त्वचा लाल होणे, त्वचेवर पांढरे चट्टे होणे, त्यानंतर त्वचेची खपली पडणे, रॅशेस येणे, ॲलर्जिक रिॲक्शन होणे हे रोग होतात. त्यामुळे दुधासोबत वरील सांगितलेले विरुद्ध अन्न खाऊ नये. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.